निवडे जेवण सेवटीचे घास होय त्यास ऐसे सकळही. न पाहिला झाला बुद्धीचा पालट केली खटापट जाय वाया. संपादिले व्हावे धरली ते सोंग विटंबना व्यंग पडियाली. तुका म्हणे वर्म नेनता जे रांधी पावावे ते बुद्धी अवकाळ. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज कोणत्याही गोष्टीचा खरा मर्म जाणून घेणे गरजेचे आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की संपूर्ण जेवण झाले आणि शेवटचा घास जर गोड लागला तर जेवण चांगले झाले म्हणावे लागते. आपली सद्बुद्धी हिचा पालट कधीही होऊ देऊ नये, कारण असे केल्यास सर्व खटाटोप व्यर्थ ठरते. जे सत्कार्य हाती घेतले ते सत्कार्य पूर्णपणे तडीस नेले पाहिजे, नाहीतर फजिती होते. तुकाराम महाराज म्हणतात, एखाद्याला जर स्वयंपाक येत नसेल आणि त्याने जर स्वयंपाक करण्याचा शहाणपणा केला तर त्याची शेवटी फजितीच होते. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे मर्म हे माहीत पाहिजे. रामकृष्ण हरी.